नमस्कार मित्रांनो, गावरान सचिन या चॅनलला तुमचे आभार. तर आपण गाड्यावर चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी, म्हणजे चिंबोऱ्या.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
तर हे हाऊस बांधत आहे, म्हणजे गाड्याला कोंबडी खाण्यासाठी. हे बघा, कोंबडीचे पाय आहे, कोंबडीचे पाय. आणि आपण आता जाणार आहे खाली समुद्रावर, जयगडची खाडी सनाना पिरिरी.
बंद गळ्यामंदी माझ मावनाग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ
तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय घरातून. हे आमची घरं. तर आम्ही आता निघालोय खाली खाडीवर आमच्या. आम्ही भरपूर खेकडं पकडतलं, आता तुम्हाला दाखवता. हे भाऊ पुढं चालतात आहे. भाऊचं गाडी छोटं आहे आणि आमचे गाडे मोठे आहे, दोघं जण आहे.
तरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी.
तर मित्रांनो, आपण चाललोय.
कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
तर मित्रांनो, आपल्याला समुद्र दिसतोय समोर. आपण आता पोचू. तर मित्रांनो, आपण पोचलोय आणि पाणी भरलं आहे. जरा आम्हाला लेट झालं, पाणी बघा भरलं आहे, आम्हाला लेट झालं आहे.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
हे बघा, हे आमचं खाजन, म्हणजे आमची इथे खाडे आहे. बघा, पाणी आलंय. तर मित्रांनो, आपण आलोय. मासं बघा किती उड्या मारतात.
बंद गळ्यामंदी माझ मावनाग.
हे बघा, आपण इकडे आता गाळ टाकणार आहे. पाणी भरलं आहे गाडान. हे बघा. तर मित्रांनो, सौरभ गाळ टाकतोय. नीट टाक रे, उचलताना नीट उचल.
चल पुढे चल. तर आपला पहिला गाडा टाकलेला आहे आपण, दुसरा गाडा टाकतोय. दुसरा इथे टाक, इथे टाक. सौरभने दुसरा पण गाडा टाकला नाही. नीट बांधून ठेव रे. चला तिकडे दोन गाड्या टाकून झाले, आमचे 17 गाड्या आहे. तर मित्रांनो आपला तिसरा गाडा इथं बाबा, इथनी हा इथनी आणि पटकन यार गाड्या घे. तर आपल्याला इथं पण एक गाडा टाकायचं आहे. तर मित्रांनो आपण गाडं टाकतोय, जरा फास्ट रे. हां टाक टाक, इथं पण एक टाक, हे इथं पण टाक. अरे टाक तू सौरभ, इथे टाक मी आल्या. तर मित्रांनो गाडा आता उचलायला सुरुवात करतोय. ही पिशवी कुठे आहे ती? उचल उचल पटकन उचल. तर पहिल्या गाड्यात काय भेटलं नाही आहे. तर पिशवी आणू चल. तर आज भरपूर गाड्यावर भरपूर जण आहे, म्हणजे खेकडे पकडण्यासाठी भरपूर आले गाडी घेऊन. तर मित्रांनो आपण चाललो गाडी उचलायला. चल रे फास. तर माशाचा पायरो बघा किती आहे, हे मासे हालचाल करतात आहे. चल चल. तर मित्रांनो गाडा उचलतोय. हाय काय, थांब थांब थांब. तर आपला छोटा पिल्लू भेटलाय दिसतंय, छोटा पिल्लू. आता आपला इथला गाडा आहे, आपण हा गाडा उचलणार आहे आता. नीट टाक रे. तर आपण हा गाडा उचलतोय. जवळ इथंच फेक,
पाहिजे माहीत आहे.
धागा जरा वर घे दादा. तर आपण पुढे चाललोय गाडा उचलायला. तर मित्रांनो आपला इथं गाडा आहे.
अरे
केवढी होती?
एवढी एवढी होती, मीडियम होती.
तर आपल्या गाड्यातून गेले आहे. तर मित्रांनो आपला हा इथं पण गाडा आहे, पटकन फेक. तर आरवचा पण गाडा इथेच आहे. तर त्याचा काय आऊस काय घेऊन गेले वाटतं, घेऊन गेली. चल मग पुढे चल. तर आपण पुढे चाललो आहे. तर मित्रांनो आपला हा गाडा उचलतोय. ते गाड्या छोटी गावल्या आहे, दोन गावल्या आहे. दाखव दाखव, थांब लगेच टाकू नको रे. आपल्या गाड्यात दोन गावल्या, एक हे बघा दोन. हा टाक. आपण पुढे चाललो गाडा उचलायला. तर इथे आरवने पण गाडा टाकला नाही.
ते आऊस आहे, चला पुढं. आपला इथं पण गाडा आहे एक, आपला गाडा उचलतोय. ह्याच्यात छोटीशीच आहे, जा पकड पकड तिला पकड. तर गेल्या ती पण, जाऊ दे जाऊ दे, चल चल.
माझे बाय मला दे, मला दे.
तर ते आम्ही कुर्ले आरवलं देतोय, लहान आहे साईज गाडे. मित्रांनो आपला इथं पण गाडा आहे, हे बघा आपल्या गाड्याची कुर्ली, हे बघा. पिशवी टाक पिशवी टाक. ह्याच्यामध्ये दोन आहे, दोन आहे.
नाही नाही, तू ह्याच्यात टाक.
पायाला पण चावले आहे, पायाला चावले आहे. तर मित्रांनो आपण चाललोय. तर सौरभला काही गाडी नीट पकडता येत नाही, त्याच्यात पण गावले आहे.
ये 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 ये. आता उलटा कर.
हे बघा, तू पिसवा असा पकड. ते बघा कुर्ली. तर आपण आता पुन्हा तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो आज काही काल अमावस्या होती, अमावस्या काल संपली आणि कुर्ल्या काय जोडी जोडी येतात आहे, दोन दोन गावतात आहे गाड्यातून. हा बघा हा समुद्र, इकडे समुद्र, हा समुद्र आहे पूर्ण इकडे. आपण चाललोय आता पुन्हा.
तर माझा खाल्ला नाही सचिन, थांब मला.
तर मित्रांनो गाडा उचलतोय. घे घे, हे बघा हाय, हे बघा, हे बघा कुर्ली, पकड पकड पकड, हां घे.
हे थांब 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 थांब, चुप. हे बघ, हे.
तर आपण पकड.
हे माझी पिशवी.
तर कुर्ली आतमध्ये गेले आहे, नीट पकडा पिसवा, तसा टाक गाडा, चल.
हो, माझं
तर इथे पण गाडा आहे एक. मित्रांनो सौरभ गाडा उचलतोय. या गाड्यात काय नाही आहे, गाडा नीट फेक,
मगाशी दोन गावले होते.
उचल. तर मित्रांनो इथे पण गावले आहे, नीट पकड रे. इथे पण गावले आहे, हे बघा छोटे छोटे गावतात आहेत, पिल्लं गावतात आहे, पिल्लं म्हणजे जरा मीडियम साईज आहे. तर आपला इथं पण गाडा आहे.
छान
तर मित्रांनो याच्यात पण आहे, हे बघा, हे बघा.
त्या पिशवीत जाताना दिसले.
तर मित्रांनो आपण पुढे चाललोय, पुढचे गाडी उचलायला. उचल, हा उचल रे.
टाक पुन्हा तसाच. हा उचलतोय गाडा, उचल.
हा जाऊ दे.
तर मित्रांनो हा बघा केवढा भेटलाय. हा बघा, टाक टाक. ही मोठी साईज आहे, झोपून राहिलेली आतमध्ये.
झोपूनच राहिला.
तर आपण चाललो आणि आपला लाभ भेटतोय. तर मित्रांनो आपला छोटा गाडा आहे, तर याच्यामध्ये काय नाही भेटलं आहे.
आता माझा
चल चल. तर मित्रांनो भरपूर जण आले, हे बघा खूप जण आहे, हे बघा. चला रे. तर मित्रांनो इथं काय छोट्या भेटल्या दोन आरव, हे बघा दोन छोट्या भेटल्या.
माझी खोलू का? माझी खोलू का?
हां खोल तुझी.
तुझी अशी पकडशी एखादा
मित्रांनो इथं पण गाडा आहे, मीच वरतो. ह्याच्यामध्ये छोटे आहे, फेक फेक गाडा.
झोपत.
हा छोटे जाऊ दे, चल पुढं. मित्रांनो इथे पण आपला गाडा आहे, ह्याच्यामध्ये काय भेटलं नाही आहे. तर मित्रांनो ह्याच्यात पण दोन गावले आहे, ह्या बघा दोन गावले आहे, दोन दोन जोड्या जोड्याच गावतात आहे. हा बघा पूर्ण खरखरीत कुर्ले आहे, खरखरीत जाईल. टाक. तर मित्रांनो आपल्या जोड्या जोड्या भेटतात आहे, दोन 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 दोन. चला आपण जाऊया इकडे. उचल. तर ह्याच्यात मगाशीच मोठी भेटलेली. पुढे पुढे पटकन. सो आपल्याकडे वेळ नाही आहे, पटापट उचलशील तेवढं चांगलं आहे. चिंगलं बिंगलं उडतात आहे. हां बरोबर, सोड सोड, चल उचल. तर मित्रांनो छोटे आहे, बाहेर फेक बाहेर फेक, चल पुढे चल. मित्रांनो इथे पण आहे, उचल. धागा पकडला लास्ट. तर मित्रांनो इथे पण आहे, हे बघा पटकन,
अरे पटकन.
हे बघा साईज. तर इथे पण गावले, आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो इथे पण गाडा आहे, तर आतमध्ये नाही आहे, तिकडे त्या बांधालाच आहे.
गाडा आमचा तुटला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी समुद्र दाखवतो. समुद्र, जयगडची खाडी. हे बघा, हे पूर्ण समुद्रच आहे. हे बघा, पूर्ण समुद्रच आहे. हे बघा, हे झुडूप आहे. हे बघा, हे समुद्रच आहे पूर्ण. तर मित्रांनो, त्या गाड्यात कुर्ले आहे. हे बघा. अरे जाईल जाईल, खालून जाईल. हे बघा.
अरे ये, ये, पकड पकड, हात मार.
अरे पकड पकड, पाय मार, पाय मार.
अरे हात मार ना.
अरे मार आ.
हा काय, हा काय?
मित्रांनो, उचलतो पटकन दादा, पटकन. तू स्ट्रॉंग नाहीस. चल चल, काय नाही.
टाटा.
तर मित्रांनो, इथे वरता आहे गाडी. ह्याला गाड्या बिड्या काय वरता येत नाही सौरभला नीट, त्यामुळे जरा काय मिस्टेक होते.
काय असं उचल?
वड वड.
त्या सांगतोय तो उचल.
चल पुढे चल. तर मित्रांनो, इथला गाडा उचलता आहे. तर ह्याच्यात पण गावले आहे. हे पकड पकड, गाडा वर घे सौरभ. हे बघा.
अरे ये. ये. अरे ये.
फेक. तर मित्रांनो, आतापर्यंत एवढ्या कुर्ल्या भेटल्या आहे. एवढा. चल पुढे चल. एक नंबर. हा बरोबर, चल टाक.
आणि मी स्पीड करतो की असा लावडा.
मित्रांनो, आपला इथे पण गाडा आहे. तर आपल्यात गावले आहे, दोन गावले आहे.
धर. अरे
हे बघा.
अरे अच्छा. अरे अरे टाक.
तर मित्रांनो, आपल्याला गाड्यात एवढ्या कुर्ल्या भेटल्या. हे बघा, एवढ्या कुर्ल्या भेटल्या. हे बघा, केवढ्या केवढ्या मोठ्या आहे बघा. एवढ्या आपल्याला कुर्ल्या भेटल्या गाड्यात. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच संपतोय. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. बाय.